माहिती आणि तंत्रज्ञान पाठोपाठ आता artificialintelligence या जगावर राज्य करताना दिसते. जॉन मॅककार्टीने केलेल्या संशोधनामुळे आज जगाला त्याचा फायदा होतोय. तर 2022च्या अखेरीस ChatGPT आले, तर सर्वसामान्य माणसाला पहिल्यांदाच artificialintelligence म्हणजे काय याचा थेट अनुभव घेता आला. पण दैनंदिन जीवनात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा सर्वाधिक वापर करणाऱ्या यादीमध्ये जागतिक प्रगतिशील देश अमेरिका, जपान, चायना, रशिया आणि युरोपियन देश नसून आपला भारत सर्वाधिक वापर करतो. सहाव्या क्रमांकावर आहे तो अमेरिका, जो फक्त 20% आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करतो. पाचव्या क्रमांकावर ब्रिटन असून तोही 20% वापर करतो. चौथ्या क्रमांकावर जर्मनी, तो 21% AIचा वापर करतो. मेक्सिको हा तिसऱ्या क्रमांकावर असून 24% याचा वापर करणारा देश आहे. ब्राझील 33% सह दुसऱ्या क्रमांकावर आहे आणि भारत हा 41% सह या यादीत पहिल्या क्रमांकावर आहे. तुम्ही दररोजच्या जीवनात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर किती करता हे कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला नक्की कळवा.